हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आज gajar paratha करणार आहोत. त्यासाठी मी गाजर घेतलेला आहे. गाजराची साल काढून घेतली आहे. आता आपण गाजर किसून घेऊया. सर्व गाजर मी असंच किसून घेते. छान असा पराठा तयार होतो आपण गाजरापासून. गाजर किसून घेते मी आता सर्व. हे पहा, एकदम बारीक गाजर किसून घेतलेलं आहे मी छोट्या ह्या किसणीने. बारीक केलं म्हणजे पटकन पराठ्यामध्ये ते शिजलं जातं, भाजलं जातं. आणि बारीक अशी कोथिंबीर चिरून घेतली आहे. आता हे सगळं आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. जास्त ओला असेल तर त्यातलं पाणी पिळून काढायचं. हे पहा, गाजर घेतलंय. त्याच्यात आपण आता थोडं तिखट घालणार आहोत, लाल मिरची पावडर तुमच्या चवीनुसार. हे पहा, थोडीशी धना पावडर, एक चमचा जिरं, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. एक चमचा घालते मीठ घातलंय. आणि आता भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे. ते सर्व एकजीव व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता हे बॅटर आपलं हे तयार झालेलं आहे गाजराचं. आपली आता रोजची कणिक मळलेली आहे, तीच तीच घेणार आहे मी. हे पहा, मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हे आपलं गव्हाचं पीठ मळून झालेलं आहे. थोडं मी चांगलं मळून घेते अजून, छान असं मऊ करून घेते. हे पहा, झालेलं आहे आपलं मळून. त्यातील आता एक उंडा घेते असा. आता ते मी लाटून घेते.
हे पहा आता लाटून झालेलं आहे. थोडं तेल लावूया, त्याच्यावर हे बॅटर पसरून घेऊया आपण असं. हे पहा, नंतर असं घडी घालूया. हे पहा, नंतर हे पहा मी आता लाटून घेते. आपला पराठा लाटून झालेला आहे. हे पहा आता आपण त्याच्यावर आपला पराठा लाटून झालेला आहे, त्याच्यावर थोडे तीळ घालू लावूया आणि असं लाटून घेऊया. आता मी तव्यावर टाकून घेते. हे पहा तव्यावर टाकून घेतलेलं आहे. आता मस्त तेल लावून आपण खरपूस असा भाजून घेऊया. तीळ हे थंडीत खूप जास्त शरीरासाठी, आपल्या हाडांसाठी खूप चांगलं असते. आता ह्या साईडने पण तेल लावून घेऊया. छान असा खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा कसे लेअर यायला लागले त्याला. हे बघा आपला भाजलेला आहे आपला पराठा तयार. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे नोटिफिकेशन येतील, म्हणजे रोजचे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. गाजर पराठ्याची रेसिपी तयार. हे पहा मी वेगळ्या पद्धतीने एक बनवून दाखवते. मी पोळी लाटून घेतली आहे, चपाती लाटून घेतली आहे, त्याला तेल लावायचे, त्याच्यावर आपलं हे बॅटर गाजराचं सगळं पसरून घ्यायचं थोडं थोडं. हे पहा असं, आणि मग असा रोल करायचा आहे. हे बघा टाईट असा रोल करून घेतलेला आहे.
असं उलट केलेलं आहे. हे पहा, असं लच्छा पराठा करणार आहोत आपण. मग ह्या पद्धतीने असं दुमडून घ्यायचंय. हे पहा, आता मी लाटून घेते. आता हलक्या हाताने लाटायचे आपल्याला. थोडंसं पीठ घालून घ्यायचंय. गाजर हा जरा पाणीदार पदार्थ असते आहे ना भाजी. हे पहा, आता झालेला आहे आपला लाटून. हे पहा, तव्यावर टाकून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने पण एक वेगळा पराठा लाटला आहे आपला लच्छा पराठ्यासारखा लेअरवानी. थोडे तीळ टाकून घेऊया. तीळ अगोदर टाकून लाटून घ्यायचे होते. आता साईडने तेल सोडूया, तेल लावून घेऊया. आता दोन्ही बाजून छान असं खरपूस आपण भाजून घेऊया. हे पहा, एकदम टेस्टी लागतो असला गाजर पराठा आपला. तूप लावून छान असा भाजून घ्या. आपला हाही पराठा झालेला आहे छान असा. आपला पराठा तयार. हे पहा, आपले पराठे तयार झालेले आहेत. हे बघा किती छान असे झालेले आहेत, किती मऊ लुसलुशीत पण झालेले आहे. हे बघा, ह्याचे असे लेअर लेअर निघतात. आपली पराठ्याची रेसिपी तयार.